पंचनाम्यासाठी <laughs> <laughs> सर्व कलेक्टरना सूचना केलेल्या आहे की मुख्यमंत्री मोदयांनी देखील स्वतः सगळ्यांशी बोलले आता मी या संभाजीनगरच्या कलेक्टर आणि आमच्या पालकमंत्र्यांनी देखील आज बैठक देखील घेतली आहे त्यामुळे तातडीने पंचनामे होतील आणि कुठेही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आम्ही आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांच्या पाठी उभं राहणार सरकार आपलं माहितीचं आहे त्यामुळे अवकाळी आणि गारपीट याच्यातून शेतकऱ्यांना कुठेही दिलासा देण्याचा जो काही काम आहे सुरू सुरू आहे आहे आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर अपेक्षित आम्ही निवडणुकांमध्ये जो काही वचननामा दिलेला आहे त्या वचननाम्यामध्ये जे जे काय आम्ही जनतेला आश्वासन दिलेले आहे आता बघा सुरुवात झालेली आहे एक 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 करून आम्ही पुढे जातो टप्पा टप्प्याने त्यामुळे आपण योजना त्याचं येणार काही पैसे विकासाला पैसे ज्या योजना सुरू आहेत त्या सुरू ठेवण्याला पैसे हे सगळं करता करता आपण जे जे आम्ही बोललोय जे आम्ही निवडणुकीला वचननाम्यामध्ये जे जे मुद्दे आम्ही आणि जे आश्वासन दिलेले आहेत ते आम्ही टप्प्याटप्प्याने पुढे आ, आ, प्रिंटिंग मिस्टेक आमचं प्रिंटिंग मिस्टेक सर करणार सरकार नाही आम्ही जे बोलतो ते करतो आणि लोकांनी आम्हाला भरभरून मतदान केलेलं आहे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालेला आहे त्यामुळे आमची जबाबदारी आहे आणि आम्ही एक टीम म्हणून काम करतो त्यामुळे तुम्ही आता मी जेव्हा आश्वासन जेव्हा दिलं किंवा मी जेव्हा आम्ही जेव्हा तिघाई जेव्हा बोलत होतो त्या निवडणुकीच्या पूर्वी किंवा हेच सांगत होतो की जशी जशी सरकारची आर्थिक परिस्थिती मजबूत होत जाईल आणि शेवटी आपल्याला सगळ्या गोष्टी सगळं सांभाळायचं आहे हा सरकार विकासाचे प्रकल्पही करायचे आप आहेत आपल्या संजय गांधी निराधार बाळ वृत्सावन बाळ योजना अशा योजनाही है गरीबांच्या सुरू ठेवायच्या आहेत लाडकी बहिणी योजनाही आपण सुरू ठेवतोय हे सगळं सुरू ठेवत असताना शेतकऱ्यांच्या पाठीशी देखील सरकार उभं राहणार आहे बिलकुल यामध्ये आपल्याला एवढंच सांगतो मी की आमचं सरकार इतर लोकांसारखा प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही तर सामाजिक न्याय विभागाला निधी मिळत नाही त्याच्यामुळे संजय त्यांचा उल्लेख केलेला पण आहे तर तो निधी आता या आ, काई आ, काई या बजेटमध्ये काही विभागांना नक्कीच काही बजेट मध्ये पैसे कमी मिळाले परंतु पुढच्या या आपल्या जुलैमध्ये होणाऱ्या पुरवणी बजेटमध्ये हे सगळं शेवटी कसं आहे हा सर्व आर्थिक विषय आहे त्यामुळे सरकार म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून आमची कलेक्टिव्ह जबाबदारी आहे कुठल्याही डिपार्टमेंट वर अन्याय करण्याचं कुठलीही भावना सरकारची नाही भूमिका नाही आणि आता कमी मिळाल्या असतील बऱ्याच सगळ्याच डिपार्टमेंटला काही पैसे आपल्याला थोडी काटतेसर करावी लागली आहे परंतु पुढे ती भरून काढली जाईल राष्ट्रवादी काँग्रेस अरे बाबा आज आम्ही सहकार विभाग सहकार ला दीडशे वर्ष झाली आणि म्हणून आपली जी राज्य सहकारी बँक आहे त्याचा कार्यक्रम होता मी होतो तिकडे शरद पवार साहेब होते अजित पवार जी होते मुख्यमंत्री जी होते गडकरी साहेब होते त्यामुळे तो दीडशे वर्षाचा मोठा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो त्यामुळे आता तुम्ही सहकार वाढत चाललाय पण या दोघांचा संघर्वाद चाललाय तुम्हाला नवा सहकारी मिळणार आहे अरे बाबा प्रत्येक पक्षाचा हा विषय असतो प्रत्येक पक्षाचा हा अंतर्गत विषय त्यामुळे शेवटी हे मला विचारलं नाही पाहिजे तुम्ही त्या दोघांना विचारलं पाहिजे एक्याने एक्याने संघर्ष करा